दरम्यान अजित पवारांनी आंदोलन करण्यापेक्षा राजीनामा द्यावा असा खोचक टोला खासदार संजय राऊतांनी लगावलाय. त्यावर आमच्या आंदोलनाचा चुकीचा अर्थ काढू नका, पुतळा पडला त्या घटनेविरोधामध्ये आमचं आंदोलन होतं असं स्पष्टीकरण सुनील तटकरे यांनी दिलंय. अजित पवार गटाने आंदोलन केलेलं आहे. आंदोलनावरती संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. अजित पवारांनी आंदोलन करण्यापेक्षा राजीनामा द्यावा असं त्यांनी म्हटलंय. यावरती सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या आंदोलनाचा चुकीचा अर्थ काढू नका असं त्यांनी म्हटलंय.
अजित पवार जी ने कहा है कि मैं आंदोलन करूंगा, उससे क्या होगा? इस्तीफा दीजिए. ये सरकार के खिलाफ भ्रष्टाचार हुआ है, इस्तीफा दीजिए. मूर्ति क्यों टूटी है? भ्रष्टाचार हुआ है ना. खुलकर बोलिए भ्रष्टाचार.
नाही, आपण आपण गल्लत करतात. कालच्या घटनेबद्दल नाही केलं. आज आमचं आंदोलन काल काय राडा झाला त्याच्याबद्दलचं नाही. माझी आपल्याला विनंती आहे की चुकीचं इंटरप्रिटेशन लावू नका. दुर्दैवीरित्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे घडलं त्याच्याबद्दलचं मूक आंदोलन आहे. मला असं वाटतं की आपण समजून घेतलं तर ते बरं राहील. कालच्या कुठल्याही घटनेच्या बद्दलचं तर मी मगाशी सांगितलं, यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मांडली. आपण सांगताय तसं वस्तुस्थिती नाही. आपल्याला विनंती आहे की जे आम्ही केलंय तेवढ्यापुरतं सीमित आपणही समजून घ्यावं.